अरे आम्ही आता चढलो बसमध्ये. तर आज आपण अचानक प्लॅन झाला की दादरला जायचा, तर आमच्या दादासोबत आणि ताईसोबत आम्ही तिघे जण आता जातो दादरला फिरायला. बघूया कुठे कुठे काय काय आपण जाऊ, फिरू, मजा करू. आणि आता आम्ही इकडे वडाळावरनं बस पकडलाय. यांनी धावत धावत लगेचच गाडी पकडली आणि लगेच सीट पण भेटली ना. त्या काही
धावत पकडून
धावत धावत पकडलीस तू.
म्हणजे काय?
तर साहेब आपण भेटूया आता पुढे. चला, संगमनगरमधून आता बस सुटले, आता ही डायरेक्ट जाईल दादरला, तर आपण दादरला जाऊया. चला, आता आपली तिकीट इथे स्टॉप झालं, इथं संपली तिकीट. चला आता आपण आता जाऊया. दादर प्लाझाला उतरलोय. कुठनं जायचं? चल चल चल, काही आहे. तर हा आहे समोर दादर प्लाझा आणि इथे आपण उतरलोय. आता इथनं पुढे आपण दादर चौपाटीला जाऊ. तिकडूनच पाऊस पण पडतो, रस्ता क्रॉस करून जायचा. तर आताच उतरलो आपण दादर प्लाझाला. तिथून रस्त्याने आपण चालत जाऊ. तिथे शिवाजी पार्क मैदान आहे, तिकडेच जाणार आहोत. तिकडून दादर चौपाटीला पण जाऊ. तिथनं समोरच दादर चौपाटी आहे. तर गाईस कंटिन्यू राहा. आता पाऊस पण पडतो आणि ट्रॅफिक गाड्या पण आहेत मागणं. तर हा इथनं सरळ दिवाळीमध्ये आपण आलेलो दादरला आणि आता परत एकदा भरपूर दिवसानंतर दादरला आलोय. थोडं बोललो फिरूया दादर चौपाटी वगैरे, तर आपण आलोय कारण भरपूर दिवसापासून इच्छा होती, कारण व्हिडिओ पण येत नव्हते, तर बोललो आज आपण दादरला जाऊ, थोडं फिरूया. थांब थांब हाय.
चला आपण जाऊया, आपण भेटूया परत.
तुम्ही ब्लॉगर आहात?
हा आता तुमचा हा
ऍक्च्युली आमचं हे नाटक आहे क्लिक टू ॲक्ट माय म्युझिकल आणि हे नाटक 29 तारखेला संडेला परफॉर्म होत आहे ॲट रवींद्र नाट्य मंदिर.
हा
आणि हे दाखवून आलात पॅम्पलेट तर तुम्हाला 10% ऑफ पण मिळेल. सो प्लीज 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 आम्हा सगळ्यांकडून येस,
सर्वांनी सपोर्ट करा, यांच्या नाटक आहे तर तिकडे जा. कुठे आहे ते?
रवींद्र नाट्य मंदिरला नेक्स्ट संडे.
दादरलाच आहे ना? हा, दादरमध्ये.
हो, 29 जून.
ठीक आहे. सो गाईस, जेवढे पण माझे सबस्क्रायबर फॅमिली आहेत तर तुम्हाला सांगतोय की जे आपले तिकडे नाटिका आहे त्यांचा सपोर्ट करा, त्यांना पण खूप मस्त शो आहे त्यांचा पण. तर आपण जाऊया आता पुढेच. सो गाईस, ज्यासाठी आपण इकडे आलेलो फिरायला, तर आपण फायनली तिकडे पोहोचलोय. ताई
आम्ही आलेलो आहोत आता. कुठे आलो?
दादर चौपाटीवर, दादर चौपाटीला आलोय आपण. चला तर बघूया आपल्याला, आपण आलेलो एकदा परत दुसऱ्यांदा, माझा दुसरा टाइम आहे. तर बघूया इकडं भरपूर पब्लिक तर आहे. ते बघा, सोबत आपण फिरूया दादर चौपाटी तिकडे वगैरे जाऊ. आता जस्ट आलोय, काय आपल्याला अजून फिरलोय ना, आता बघू पुढे कुठे जायचं.
चल सिद्धूरदा, छत्रीवाला, छत्रीवाला, आमचा छत्रीवाला.
छत्रीवाला सिद्धेश आमचा. काही आता जाऊया पुढे. तिकडनं आलो असतो ना एका साईडने फिरून, तिकडनं पुन्हा
चल ना इकडे काय नाही.
गाडी जातो, गाडी जातो.
हरण दाखव, हरिण दाखव.
हरिण हरिण
नकली हरिण. फोटोशूट चालू
सेल्फी पॉइंट.
इकडे.
एवढी भारी गारा असं सुटले ना आणि समुद्राच्या लाटा अशा जोरात खवळल्यात ना, लई मस्त थंड हवा लागते आणि फ्रेश माइंड झालं, भारी वाटतं. आता पुढे जाऊया तिकडे, आता फोटोशूट वगैरे काढू आणि थोडं फिरूया. आज काय आपलं संडेच आहे तर आपल्याला फिरायचंच आहे.
चला तर जाऊ. हे बघ भाई, भरपूर आहे. आणि संडेची एवढी गर्दी असते ना इकडे, खूप गर्दी आहे इकडे. खूप जण आले फिरायला आपल्या फॅमिली वगैरे सोबत. चला तर जाऊया पुढे. तिकडे भारी आहे भरपूर, तिकडे पण गर्दी आहे. तर चला आता फोटोशूट करूया आपण. कुठे गेला? हा बा इकडेच आहे बाजूला. अरे दाबा, हा फोटोशूट करतोय एकटाच, हे एकटाच सेल्फी काढतोय. चला आता इकडे आपण थोडं फिरूया आणि फोटोशूट करूया. कुठे झालं बघा, त्याच्या आयफोन मध्ये त्याच्या फोटोशूट करतोय.
हो हो, आयफोन नाही बाबा, आपला साधा आहे.
साधा सस्तावाला आयफोन, साधावाला.
हा, स्वस्तावाला आहे.
गाईस फोटो बिटू काढून झालेच आमचं. आता चाललोय मग खायला लागले असे.
भूक लागली, सर्व सँडविच खाल्लेले आहेत.
हा तर आता आम्ही जातोय बाहेरच असंच फिरायला.
भुट्टा खायला, भुट्टा.
भुट्टा, भुट्टा मीन्स
हा भुट्टा. मराठीमध्ये भापलेला मका,
<laughs>
हिंदीमध्ये भुट्टा.
तर पावसाळ्यातला फेमस डिश म्हणून प्रसिद्ध असलेला मका.
आउट इधर से.
हा हा इकडनं या इन गेट आणि इकडनं आउट गेट पण.
एकदा मराठी बोल ना ते हिंदी बोल.
<laughs>
तिकडून एंट्री आणि इकडून एक्झिट.
हा, आउट इन आउट. अरे ते बघ घोडे बिडे आहेत तिकडे ताई. ताई ते बघ भाई, पाणी भरपूर होतं भाई.
मग घे ना.
गरमा गरम मकी आहे.
तीन मके दे ना.
मग का ताईने मका घेतला, ताईचा भेटला, जर सिद्धेचा येतोय तयार होतोय आणि माझा पण तयार होतोय.
हावरीला पहिला भेटला, हावरीला.
हा, हावरीला पहिले घे.
चल तिकडे बसून जाऊ. जायचं बघ, गरमागरम मका या खायला. कसा आहे सिद्धे दादा मका?
मजेत. हा टेस्ट नाही.
ताईला पण आवडला. चला तिकडं. ते बघा, आपण आलोय ते बसण्यासाठी, आरामात बसून खाता येते. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित सहर्ष पूजाताई यांचं स्वागत आणि आमच्या आई साहेब पण आलेले आहेत.
मी आता तेच छत्री घेऊन, छत्री घेऊन स्वागत, पण ती भेटणार ना तुम्हाला.
तर हिला तर तुम्ही ओळखतच असणार,
हा आमचा प्रफुल्ल दादा आहे,
मागच्या वेळेस भेटलेलो.
दादूस आणि आई.
माझा दादा आहे फक्त तो.
झाला पण लाजवत
लाजवते, लाजली लाजली बघा छोटू.
सामना सामना.
खूप मिस केलेलं ही नाही आता आली. किती वेळापासून मी बोलत होतो किती येईल.
बाई कुठे गेलेलीस?
हे दहीहंडीच्या प्रॅक्टिसला जाते बाई पहिले.
सामना वाजवायच्या वाजवायच्या, ढंग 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 ढंग.
मस्त फिरलो आपण आणि आता ताई पण आले आणि आई पण आले, तर आता थोडं त्यांच्यासोबत पण फिरू आपण आणि आता थोडं जेवायला पण जाणार आहोत आपण, तर थोडं आता फिरूया. खादर देखो, खादा हमारी खादा देखो.
तू मला का नाही आणलास? मला का नाही आणलास तू?
एकटीनेच गेला, मला कोण देईल? आई बघ, आई बघ, मला देत नाही.
तिला ऐकलं नको बोलू, तुला कळायला नको.
आता बोल.
नाही नाही, नीट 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 बोल.
हॅलो गाईज, आम्ही आता घरी चाललो.
गाई म्हशी.
झाला
अशा प्रकारे आमचं फिरून झालंय दादरमध्ये आणि आम्ही आता चाललोय घरी.
झालेलं आहे. Tata bye bye, tata tata bye bye,
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचे प्रमुख पाहुणे
tata bye bye,
ये
tata bye bye.
अजून कोण आहे ना?
संपलं, बंद झालं, संपलं, बंद कर ना.
छोटो आजा.
ए,
आता भूक लागली. अरे फोटो काढतोय तो मोठो.
फोटो नाही काढत.
परत परत परत.
एकदा
आता तिकडनं इकडे ना,
हा, आता इकडनं असं.
अरे आता
झालं ना आता. तू तू बोल.
काही
आता आमचं शटर बंद होणार आहे.
खूप फिरलो, खूप मजा केली, धमाल केली आणि आता घरी जातोय, कारण सकाळ संध्याकाळी आम्ही 4 वाजता आलेलो, 4:30-5च्या दरम्यान, आणि आता घरी जातोय. तर भेटूया मित्रांनो परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण आता ही व्हिडिओ आता 2-3 दिवसानंतर मी पोस्ट करेन. ठीक आहे, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.